नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आज आपण गरम पाणी पिण्याचे काय फायदे आहेत किंवा अशा कुठले आजार आहेत किंवा अशा कुठल्या तक्रारी आहेत की ज्याच्यामध्ये गरम पाणी पिणं हे फायदेशीर ठरू शकतं हे पाहणार आहोत. आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की चांगलं उकळलेलं पाणी, अगदी निम्मं आटवलेलं पाणी जर तुम्ही सहन होईल इतपत कोमट करून पिलात तर तुमच्या आरोग्य संदर्भातल्या अनेक तक्रारींवर ते फायदेशीर ठरू शकतं किंवा तुमच्या ज्या आरोग्य समस्या आहेत त्या दूर करायला ते मदत करू शकतं. कोमट पाणी पिण्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे हे पाणी शरीरातला मेद कमी करतं किंवा शरीरातली जी अतिरिक्त चरबी आहे ती कमी करतं असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे आणि जर तुम्हाला कोलेस्ट्रॉल कमी करायचं असेल तर तुम्ही गरम पाणी किंवा कोमट पाणी पिण्याचा हा फायदा करून घेतला पाहिजे. आता ज्यांना वजन कमी करायचं आहे, ज्यांचं वजन वाढलेलं आहे आणि तुम्ही जर कमी करण्याच्या प्रयत्नात असाल तर निश्चितपणे इतर उपायांबरोबर गरम पाणी पिणं किंवा कोमट पाणी पिणं हा उपायसुद्धा फायदेशीर ठरू शकतो. कारण आयुर्वेदाने गरम पाणी पिण्याचा उल्लेख हा स्थौल्याच्या चिकित्सेमध्ये म्हणजे वजन कमी करण्याची जी ट्रीटमेंट सांगितलेली आहे त्या ट्रीटमेंटमध्ये गरम पाणी किंवा कोमट पाणी प्या असं सांगितलेलं आहे. आता ह्या कोमट पाणी पिण्याचा दुसरा महत्त्वाचा फायदा असा की याने शरीरातला कफ कमी होतो. आता थंड पाणी जर आपण पिलं तर शरीरामध्ये कफ वाढतो, पण जर आपण कोमट पाणी पिलं तर शरीरातला कफ वितळतो, पातळ होतो आणि नाहीसा होतो. आणि म्हणूनच कफाच्या अनेक आजारांमध्ये आयुर्वेदाने कोमट पाणी पिण्याचा किंवा गरम पाणी पिण्याचा सल्ला दिलेला आहे, कारण कफाचे अनेक आजार ह्या अशा कोमट पाणी पिल्याने कमी होताना दिसतात. जर तुम्हाला वारंवार खोकला येत असेल, उबळ येत असेल किंवा तुमच्या खोकल्यामधून कफ बाहेर पडत असेल, कफाचे बेडके बाहेर पडत असतील तर अशावेळी जनरली कफ सिरप घेतली जातात किंवा मग कफ कमी करण्यासाठी काही उष्ण उपचार केले जातात. पण जर हे असं वारंवार व्हायला लागलं आणि जर तुम्ही दीर्घकाळ कफ सिरप घेतलं तर असं दीर्घकाळ कफ सिरप घेणंही चांगलं नाही. आणि जास्त काळ जर तुम्ही उष्ण पदार्थांचं सेवन केलं तर इकडे कफ कमी होऊ शकतो, परंतु शरीरातली उष्णता वाढू शकते. तर अशा वेळी चांगला पर्याय काय, तर आयुर्वेद असं सांगतोय, तर अशा वेळी गरम पाणी किंवा कोमट पाणी पिणं हा चांगला पर्याय आहे, पथ्यकर आहे. कोमट पाणी पिणं हे जसं खोकल्यासाठी चांगलं आहे तसंच दम्यासाठी किंवा जर तुम्हाला अस्थम्याचा त्रास असेल तरीसुद्धा चांगलं आहे. जर तुमची छाती कफाने भरून जात असेल, छाती घरघर वाजत असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल, असा दम्याचा किंवा अस्थम्याचा त्रास जर तुम्हाला असेल तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा हे कोमट पाणी तुम्हाला हा आजार कमी करायला किंवा लक्षणं कमी करायला मदत करू शकतं. विशेषतः पावसाळ्याच्या दिवसांमध्ये पावसाळ्याच्या दिवसांमध्ये अस्थम्याचे जे रोगी असतात यांना त्या थंड वातावरणामुळे विशेषतः आकाशात जर ढग आलं तर अशा वेळी दम्याचा त्रास व्हायला सुरुवात होते किंवा अस्थम्याचा अटॅक येतो आणि अशा वेळी श्वास घ्यायला त्रास होतो. तर ह्या काळामध्ये थंड पाणी न पिता जर तुम्ही गरम पाणी किंवा कोमट पाणी पिलात तर निश्चितपणे असे अटॅक येण्याची जी फ्रिक्वेन्सी आहे ही सुद्धा कमी होते. तसंच जो छातीतला कफ आहे तो पटकन कमी होतो. छातीतला कफ कमी झाला तर मग श्वास घेण्यामध्ये जो अडथळा निर्माण होतोय तो होत नाही आणि दम्याच्या रोग्यांना पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आराम मिळतो. गरम पाणी पिण्याचा एक चांगला फायदा म्हणजे हे पाणी अग्निदीपन करणार आहे. अग्निदीपन म्हणजे भूक वाढवणारं तर आहेच आहे, परंतु आयुर्वेदाने पुढे जाऊन असं सांगितलं की हे पाणी पाचन गुणधर्माचं सुद्धा आहे. म्हणजे जर तुम्हाला अजीर्ण झालं असेल, अन्न एखाद्या दिवशी पचलं नसेल तर अन्न पचवण्यासाठी सुद्धा असं गरम पाणी किंवा कोमट पाणी तुम्हाला मदत करतं. तसंच आयुर्वेदाने पुढे जाऊन असं सांगितलेलं आहे की ह्या अजीर्णामधून किंवा ह्या आमनिर्मितीमधून जर तुम्हाला ताप येत असेल तर अशा तापामध्ये सुद्धा हे कोमट पाणी पथ्यकर सांगितलेलं आहे. आता तापामध्ये हे कोमट पाणी काय करतं, तर हे कोमट पाणी अग्निदीपन करतं, आमपचनाचं काम करतं. तसंच आपली जी स्वेदवह स्रोतस आहेत म्हणजे जी आपली घाम येण्याची यंत्रणा आहे ती तापामध्ये बंद झालेली असते, तर ह्या अवस्थेमध्ये ही यंत्रणा खोलण्याचं की ही यंत्रणा पूर्ववत करण्याचं, थोडक्यात आपले स्वेदवह स्रोतस मोकळी करण्याचं आणि घाम आणण्याचं काम या गरम पाण्याने किंवा कोमट पाण्याने होतं. आणि म्हणून तापामध्ये जर आपण थंड पाणी न घेता कोमट पाणी घेतलं तर ताप उतरायला त्याने मदत होते. जर तुम्हाला थोडीशी कसकस आलेली असेल, अंग दुखत असेल आणि आता असं वाटलं की आता आपल्याला ताप येऊ शकतो, ताप येणारच आहे, तर अशा वेळी थंड पाणी न घेता आवर्जून जर तुम्ही कोमट पाणी घेतलं तर येणारा तापसुद्धा आपण टाळू शकतो किंवा ताप पटकन बरा होऊ शकतो. आता हे कोमट पाणी ताप कमी करण्याचं काम करतं, कारण आयुर्वेदाने ते ज्वरघ्न आहे असं सांगितलेलं आहे. अगदी तसंच आयुर्वेदाने हे पाणी वातघ्न आहे असं सुद्धा सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच वाताच्या अनेक आजारांमध्ये कोमट पाणी प्या किंवा गरम पाणी प्या असा सल्ला दिला जातो, कारण वात आपल्या शरीरामध्ये जो वाढतो तो प्रामुख्याने शीतगुणामुळे म्हणजे थंड गुणामुळे वाढत असतो आणि म्हणूनच हे कोमट पाणी प्या असा सल्ला वाताच्या रुग्णांना किंवा वाताच्या आजारांमध्ये दिला जातो, कारण कोमट पाणी आपल्या उष्ण गुणधर्माने शरीरातला वात कमी करण्याचं काम तर करतंच, पण ते आमपाचनाचं सुद्धा काम करत असतं. आणि म्हणूनच जर तुमचा वात वाढलेला असेल किंवा तुम्हाला सांधेदुखीचा त्रास असेल, तुमचे सांधे सुजलेले असतील, मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी अशा अनेक वाताच्या आजारांमध्ये जिथे आमसुद्धा वाढलेला आहे तिथं हे कोमट पाणी वात तर कमी करतंच, पण जो आम वाढलेला आहे तो पचनाचं कामसुद्धा करतं, कारण हे पाणी अग्निदीपनाचं काम करतं. आणि म्हणूनच अशा सगळ्या अवस्थेमध्ये तुम्ही थंड पाणी न पिता आवर्जून कोमट पाणी पिलं पाहिजे असं आयुर्वेदाने सांगितलं. आता हे कोमट पाणी जसं सगळ्या शरीरातला वात कमी करण्यासाठी मदत करतं, तसंच ते विशेषत्वाने पोटातला वात कमी करण्यासाठी सुद्धा मदत करत असतं. आणि त्यामुळेच जर तुम्हाला अजीर्ण होत असेल, पोटामध्ये गॅस तयार होत असेल, तुमचं पोट जड पडत असेल किंवा तुमचं पोट फुगत असेल, तर अशा वेळी थंड पाणी न पिता जर तुम्ही गरम पाणी पिलात तर हे गरम पाणी आमपचनाचं काम करतं, अग्निदीपनाचं काम करतं आणि पोटात अडकलेला जो गॅस आहे त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी सुद्धा मदत करतं. आणि म्हणूनच कोमट पाणी पिल्यानंतर मग पोट हलकं होतं, गॅस सरू लागतात, गॅस पुढे पुढे जाऊ लागतात आणि पोटाला जो जडपणा आलेला आहे तो कमी होतो. आणि म्हणूनच अशा अवस्थेमध्ये जनरली आपण ओवा जिऱ्याची पूड आणि त्याच्याबरोबर कोमट पाणी किंवा गरम पाणी पिण्याचा सल्ला देतो. आता इथे ओवा जिऱ्याच्या गुणधर्माबद्दल सांगणार नाही, तो विषय आपण दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये पाहू. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की जर पोटामध्ये गॅस झाला असेल, पोट डंबरलं असेल किंवा पोट जड पडलं असेल तर थंड पाणी न पिता तिथे कोमट पाणी पिलं पाहिजे असं आयुर्वेदाने सांगितले. मित्रांनो, आयुर्वेदाने ह्या कोमट पाण्याच्या बाबतीत एक विशिष्ट शब्द वापरलेला आहे आणि तो शब्द असा आहे की हे कोमट पाणी बस्तीशोधन आहे किंवा हे कोमट पाणी बस्तीशोधन करण्याचं काम करतं. आता बस्तीशोधन म्हणजे काय, तर हे कोमट पाणी आपला जो मूत्राशय आहे हा मूत्राशय स्वच्छ करण्याचं, हा मूत्राशय साफ करण्याचं काम करतं असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आता लघवीच्या बाबतीत बघा, जर तुम्हाला लघवी कडक होत असेल किंवा लघवीला गरम पडत असेल, लघवी गरम होत असेल तर अशा वेळी थंड पाणी पिण्याचा किंवा धन्याचं पाणी पिण्याचा सल्ला दिला जातो. पण जर तुमची लघवी आडल्यासारखी होत असेल किंवा तुम्हाला मुतखड्याचा काही त्रास होत असेल किंवा तुमच्या ओटीपोटात दुखत असेल तर अशा वेळी जर तुम्ही कोमट पाणी पिलात तर हे कोमट पाणी आपलं मूत्राशय स्वच्छ करण्याचं, मूत्राशयातील घाण बाहेर काढून टाकण्याचं काम करतं आणि मग ह्या तक्रारी कमी होताना दिसतात. पुढे जाऊन आयुर्वेदाने असंही सांगितलेलं आहे की हे कोमट पाणी तृष्णाशमनाचं काम करत असतं. म्हणजे काय, तर आपली तहान भागवण्याचं काम हे उत्तम प्रकारे करतं असं सांगितलेलं आहे. आता कदाचित इथे तुम्हाला आश्चर्य वाटेल की तहान लागल्यानंतर आपल्याला थंड पाणी पिण्याची इच्छा होते किंवा तहान लागल्यानंतर आपण जर थंड पाणी पिलो तर आपली तहान भागते. अगदी बरोबर आहे, सामान्य परिस्थितीमध्ये असंच होत असतं. परंतु जर तुम्हाला आमज तृष्णा असेल, आता आयुर्वेदाने आमज तृष्णेचं वर्णन केलेलं आहे, म्हणजे काय, तर जेव्हा तुम्ही खूप जड पदार्थ घेता किंवा कधी एखाद्या वेळी जास्त जेवता किंवा कधी तेलकट तुपकट काही पदार्थ खाण्यात येतात किंवा तुम्ही वारंवार जर फ्रीजचं पाणी पिलात तर अशा वेळी होतं काय, तर अशा वेळी आपला अग्नी मंद होतो आणि आपल्या शरीरामध्ये आम तयार होतो आणि मग तृष्णा हे एक लक्षण म्हणून दिसतं. तर अशा वेळी आपण कितीही पाणी पिलं तर आपली तहान भागत नाही असं आपल्याला व्यवहारात दिसतं. तर अशा वेळी जर थंड पाण्याने तहान भागत नसेल तर आयुर्वेद सांगतोय ही आमज तृष्णा आहे आणि आमज तृष्णेचा प्रतिकार करण्यासाठी किंवा ती कमी करण्यासाठी तुम्ही इथे कोमट पाणी वापरलं पाहिजे. कारण इथे जर तुम्ही कोमट पाणी वापरलं तर शरीरात तयार झालेला हा जो आम आहे, हे जे अजीर्ण आहे ते कमी होतं, अग्निदीपन होतं आणि मग आपली जी तहान लागणं हे लक्षण आपल्याला निर्माण झालेले ते कमी होतं. आणि म्हणूनच हे कोमट पाणी अशा आमज तृष्णेमध्ये ट्रीटमेंट म्हणून आयुर्वेदाने सांगितलं. आयुर्वेदाने हे कोमट पाणी कंठ्य आहे असं सुद्धा सांगितलेलं आहे. आता कंठ्य म्हणजे काय, तर आपल्या कंठासाठी हितकारक. जर तुमचा आवाज बसलेला असेल किंवा तुमच्या घशामध्ये कफ झालेला असेल, तुम्हाला खाकरावं लागत असेल किंवा तुमचा घसा खवखवत असेल तर अशा परिस्थितीमध्ये थंड पाणी कधीच घेऊ नये. कारण अशा परिस्थितीत जर तुम्ही थंड पाणी घेतलं तर शरीरामधला कफ, विशेषतः कंठामधला कफ वाढतो आणि त्रास अजून वाढतो.
तर ह्या परिस्थितीमध्ये कंठाला हितकारक म्हणून गरम पाणी किंवा कोमट पाणी प्यावं असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. तसंच आयुर्वेदाने हे पाणी हिदमानाशक म्हणजे उचकी घालवणार आहे असं सुद्धा सांगितलेलं आहे. आता बघा, उचकी जनरली लागल्यानंतर आपण काय करतो की उचकी लागल्यानंतर आपण काहीतरी गोड खातो, समजा गूळ असेल आणि त्याच्यानंतर पाणी पितो, तर असं गूळ खाल्ल्यानंतर किंवा पाणी पिल्यानंतर जनरली उचकी थांबते. परंतु जर अशी उचकी थांबत नसेल तर अशा वेळी कोमट पाणी प्या असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. कारण उचकी होण्याचं जी पॅथॉलॉजी किंवा जी संप्राप्ती आयुर्वेदाने सांगितलेली आहे त्याच्यामध्ये आयुर्वेद असं सांगतोय की उचकी हे वात विगुण झाल्याचं लक्षण आहे. म्हणजे तुमचा वाताने आता मार्ग बदललेला आहे, तो खालच्या मार्गाने जाण्याच्या ऐवजी तो वरच्या मार्गाने येतोय असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच उचकी थांबवायची असेल तर वाताला त्याच्या त्याच्या मार्गाने नेणं गरजेचं आहे आणि वाताला असं अनुलोमित करण्यासाठी त्याच्या त्याच्या मार्गाने नेण्यासाठी हे कोमट पाणी मदत करतं. आणि म्हणूनच जर उचकी लवकर थांबत नसेल तर थोडंसं पाणी गरम करावं, कोमट करावं आणि ते पाणी प्यावं, त्याने उचकी लवकर थांबते असं आयुर्वेदाने सांगितलं. अनेकदा सर्दीचा त्रास लवकर बरा होत नाही किंवा तो जुनाट होऊन बसतो. आता इथं बऱ्याचदा काय होतं की आपण सर्दी झाल्यानंतर कफाची चिकित्सा किंवा कफाची ट्रीटमेंट करत बसतो, पण विशेषतः जुन्या सर्दीमध्ये किंवा बऱ्या न होणाऱ्या सर्दीमध्ये असं दिसतं की इथं कफापेक्षा सुद्धा वात जास्त वाढलेला असतो आणि आपण वाताची ट्रीटमेंटच करत नाही. आता इथे खरं तर वाताची आणि कफाची दोन्हींची ट्रीटमेंट करणं अपेक्षित असतं आणि म्हणूनच इथं बेस्ट पर्याय हा कोमट पाणी असू शकतो. कारण असं कोमट पाणी विशेषतः जेव्हा तुमची जुनी सर्दी असेल किंवा तिथे कफ फारसा पडत नसेल पण नाक जाम होत असेल, नाकातून पातळ पाणी वाहत असेल, तर इथे समजून जावं की इथे कफापेक्षाही आपल्या शरीरामध्ये वातदोष वाढलेला आहे आणि असा वातदोष शरीरातला कमी करण्यासाठी हा को हे जे कोमट पाणी आहे ते मदत करतं. शिवाय ते अग्निदीपनाचंही काम करतं. बऱ्याचदा सर्दीमध्ये काय होतं की वात तर वाढलेला आहेच पण अग्नी पण मंद झालेला आहे आणि अग्नी मंद झाला आहे म्हणून सर्दी पटकन बरी होत नाही आहे. तर इथे कोमट पाणी हे अग्निदीपनाचंही काम करतं, वात कमी करण्याचंही काम करतं आणि थोडाफार जर कफ असेलच तर तो कफ कमी करण्याचंही काम करतं. आणि म्हणूनच जुनाट सर्दीमध्ये कोमट पाणी पिणं हे पथ्यकर सांगितलेलं आहे. तसंच जर तुम्हाला आता नवीन सर्दी झाली असेल, आता एकदा सर्दी झाल्यानंतर असं होतं की तुम्ही काहीही करा ती नऊ दहा दिवस बरीच होत नाही, तर अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही थंड पाणी पिण्याचं सोडून जर कोमट पाणी पिणं सुरू केलं तर होतं काय, एकतर अग्निदीपनाचं काम तर ती करतेच, पण आपल्या शरीरामध्ये त्यावेळेपुरता जो वात वाढलेला आहे तोही कमी होऊन जातो. तसंच ह्या सर्दीतून पुढे आपल्याला जर ताप येणार असेल किंवा अंग दुखणार असेल किंवा अजून कुठला आजार तयार होणार असेल तर तो आजार होऊ न देण्याचं किंवा ती सर्दी तिथेच आटोक्यात आणण्याचं काम हे कोमट पाणी करत असतं. तसंच सर्दीमध्ये कोमट पाणी पिलात तर सर्दीची जी जाणवणारी लक्षणं आहेत किंवा तिची जी तीव्रता आहे ती पटकन कमी होते असं आयुर्वेदाने सांगितलं. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये अनेक आजारांचं, त्यातल्या प्रत्येक अवस्थेचं तसेच अनेक औषधांचं अगदी बारीक सारीक सविस्तर तपशीलवार असं स्पष्टीकरण दिलेलं आहे, वैज्ञानिक स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि ही सगळी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. त्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, तसंच त्याच्या शेजारचं जे जे घंटीचं बटन आहे ते दाबायला विसरू नका, म्हणजे मग नवीन व्हिडिओ आला की तो तुमच्यापर्यंत येईल. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केलेला तर आत्ताच्या आत्ता चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.